हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या अतिशय महत्त्वाच्या आणि गमतीशीर परंतु अतिशय आवश्यक अशा व्हिडिओला. मुलांनो, बऱ्याच मुलांचं असं म्हणणं असतं की आम्हाला इंग्रजी वाचायला जमत नाही. पालकांचंही असं म्हणणं असतं की आमच्या मुलांना इंग्रजी तेवढं जमत नाही. तर पहा मुलांनो, ही भीती आज भीती तर सोडाच, परंतु हे जे वाक्य तुम्ही नेहमी म्हणत असता की मला वाचन जमत नाही, मुलं आमच्या मुलांना वाचन जमत नाही, असे जे वाक्य येतात नेहमी नेहमी, आजच्या व्हिडिओनंतर मी गॅरंटीनं सांगते तुम्हाला की तुम्ही कधीच म्हणणार नाहीत की मला इंग्रजी वाचन जमत नाही. तर मुलांनो, मी आज हे तुम्हाला दाखवून देणार आहे, मी आज तुम्हाला हे शिकवून देणार आहे की इंग्रजी वाचन किती सोपं आहे आणि आता कोणीच म्हणणार नाही की मला इंग्रजी वाचन जमत नाही. चला तर मग आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्व मुलं स्वतःहून आपल्या पालकांना हे सगळं वाचून दाखवणार आहेत आणि ते नक्कीच दाखवतील. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण प्रूफ दाखवून देणार आहे की प्रत्येकजण कशा पद्धतीनं इंग्रजी वाचू शकतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला हे सर्व इथे आज दाखवून देईल. तर स्टुडंट पहा, अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओज जे मी तुमच्यासाठी घेऊन येते आहे, याच्या अगोदरचे व्हिडिओजसुद्धा खूप पालकांना आवड आवडले आहेत, खूप मुलांना आवडले आहेत, तशा मला कमेंट आलेले आहेत. तुम्हीसुद्धा ते व्हिडिओ पाहिलेले नसतील तर ते व्हिडिओ जरूर पहा, कारण इंग्रजी वाचन ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी ते खूप छान असे व्हिडिओ आहेत की पालकांसाठी सुद्धा त्यामध्ये सांगितलेले आहे की कोणते उपाय केले पाहिजेत पालकांनी, जेणेकरून की स्वतःच्या मुलांना ते इंग्रजी वाचन शिकवण्यासाठी मदत करू शकतात. तर हे व्हिडिओ ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी व्हिडिओ जरूर पहा. तो व्हिडिओ तर सध्या खूप पॉप्युलर होतो आहे, खूप जणांना तो व्हिडिओ आवडत आहे, तो तुम्हीही जरूर पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक टाकेलच. आणि स्टुडंट, आज बघूया आपण की कशा पद्धतीनं आपल्याला इंग्रजी वाचन हे शिकता येणार आहे. चला तर मग आता जास्त वेळ नाही घालवत. याच्या अगोदरचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं स्टुडंट, वेगवेगळ्या प्रकारचे साईट वर्ड्स शिकवले होते मी तुम्हाला. आता त्या साईट वर्ड्सच्या सहाय्याने बघा तुम्हाला आजच्या या व्हिडिओतनं वाचायला पण जमणार आहे आणि तुम्हाला लिहायला सुद्धा जमणार आहे. तर पहा, आता तुम्ही इथं जर पाहिलं तर मी तुम्हाला इथे काही साईट वर्ड्स लिहिलेले दिसतील. बघा, सुरुवातीला वाक्य आहे I am, त्यानंतर इकडच्या बाजूला मी सर्व ॲडजेक्टिव्ज लिहिलेले आहेत आणि इकडच्या बाजूला मी सर्व नाउन्स लिहिलेले आहेत. ह्या ॲडजेक्टिव्ह आणि नाउन्सच्या मदतीनं पहा आपण टू बीच्या हेल्पिंग वर्ब्सचा उपयोग करून वाक्य कसे कसे बनवू शकतो. मी सुरुवातीला हे वाक्य कसे बनवायचे ते सांगणार आहे, त्यानंतर तुम्ही स्वतःच वाचून दाखवू शकणार आहात.
सो बघूया आता. आता यातनं तुम्ही वाक्य इंग्रजीमध्ये बोलायला पण शिकणार आहात, तुम्ही वाक्य इंग्रजीमध्ये लिहायला पण शिकू शकणार आहात आणि हेच वाक्य तुम्हाला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचे असतील इंग्रजीमधून मराठीत तर तेही तुम्ही इथे करू शकाल. फक्त ह्या गोष्टी तुम्ही मी सांगते त्याप्रमाणे करून पहा. तर बघा, I am वाक्याच्या सुरुवातीला घेणार आहोत आपण I am. I am brave म्हणजे मी शूर आहे. I am clever, मी हुशार आहे. I am tired, मी थकलेली आहे. I am rich, मी श्रीमंत आहे. I am strong, मी सशक्त आहे. ओके, अशा प्रकारे वेगवेगळे ॲडजेक्टिव्ह तुम्ही घेऊ शकता आणि तुमचे वेगवेगळे वाक्य मनाने सुद्धा तुम्ही बनवू शकता. आता पहा स्टुडंट, हे ॲडजेक्टिव्ह घेऊन वेगवेगळे वाक्य मी सांगितले. तशाच प्रकारे आता ॲम म्हटल्याच्या नंतर तो प्रेझेंट टेन्स आहे, हेही तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. सो हे प्रेझेंट टेन्समधलेच आपण सर्व वाक्य करतो आहोत. आता बघा, ॲडजेक्टिव्हच्या ऐवजी जर मी वेगवेगळे नाऊन घेतले किंवा विशेषतः व्यवसाय कोणता आहे, व्यवसायाशी संबंधित सुद्धा वेगवेगळे आपल्याला इथे वाक्य तयार करता येतात. जसं बघा, I am, so वाक्य कसं होईल, I am student. आता ॲक्च्युली एक दोन तीन असेल तर आपल्याला इंग्लिशमध्ये अ शब्द वापरावा लागतो. तर I am a student, I am a farmer, I am a doctor, I am a teacher. याचा अर्थ काय होतो, I am a student म्हणजे मी एक विद्यार्थी आहे. I am a farmer म्हणजे मी एक शेतकरी आहे. I am a doctor, मी एक डॉक्टर आहे. I am a teacher, मी एक शिक्षक आहे. आता स्टुडंट तुम्ही म्हणाल हे झाले प्रेझेंटचे वाक्य. आता ॲमच्या ऐवजी जर मी वॉज वापरलं, बघा I was, तर हेच सर्व वाक्य तुमचे भूतकाळातले तयार होतात. बघा कशा पद्धतीनं, I was brave म्हणजे मी शूर होतो, I was clever मी हुशार होतो, I was tired मी थकलेला होतो, I was rich मी श्रीमंत होतो, I was strong मी सशक्त होतो, I was a student मी एक विद्यार्थी होतो. केव्हा, तेव्हा, मागे, लहानपणी. I am a student. I am a farmer मी पण एक शेतकरी होतो. मी सध्या जॉब करतो परंतु I was a farmer मी एक शेतकरी होतो. I was a doctor मी एक डॉक्टर होतो. याच पद्धतीनं तुम्ही आता हे नाऊनसुद्धा वेगवेगळे बनवून, वेगवेगळे वापरून वेगवेगळे वाक्य बनवू शकता. त्यानंतर नेक्स्ट स्टुडंट आपण बघणार आहोत वेगवेगळे आणखी sight words, he, she, it, Ram, Sita, Ram and Sita. म्हणजे बघा सिंग्युलर प्लु वाक्य, सिंग्युलर सब्जेक्ट जर आलेला असेल, जसं की ही, ही आपण मुलांसाठी वापरतो, पुरुषांसाठी वापरतो, शी आपण स्त्रीलिंगी वापरतो, इट आपण नपुसकलिंगी वापरतो, राम सीता हे सिंग्युलर नाऊन घेतलेले आहेत मी एक्झाम्पल म्हणून, असे वेगवेगळे नाऊन तुम्ही वापरू शकता. तर रामच्या ऐवजी तुम्ही कुठल्याही मुलाचं, कुठल्याही व्यक्तीचं नाव घेऊ शकता, सीताऐवजी पण घेऊ शकता. आता बघा, he is brave, she is brave, it is brave.
Ram is brave, Sita is brave. काय अर्थ होतो याचा? आता मी एकच अर्थ सांगते, तुम्ही बाकीचे करा. He is brave म्हणजे तो शूर आहे. She is brave, ती शूर आहे. इज म्हणजे आहे. आता इजच्या ऐवजी तुम्ही वॉज घेऊ शकता. He was brave, ती शूर होती. He was brave, तो शूर होता. He is clever, तो हुशार आहे. He was clever म्हणजे तो हुशार होता. ओके, सो बघा, सुरुवातीला आपण इकडचे सर्व ॲडजेक्टिव्ह घेतोय, तर तुम्ही जर इज न घेऊन केले तर हे सर्व सब्जेक्ट आहेत सिंग्युलर. पण जर समजा राम अँड सीता असं एकापेक्षा जास्त सब्जेक्ट असतील तिथे, म्हणजेच प्लुरल असेल सब्जेक्ट, इथं दोघं जण आहेत, मग आता ह्याचं वाक्य कसं बनवावं लागेल? तर Ram and Sita are, Ram and Sita are. आता एक एक ॲडजेक्टिव्ह घ्या. Ram and Sita are brave, Ram and Sita are clever, Ram and Sita are tired, Ram and Sita are rich, Ram and Sita are strong. Okay, हे झाले एवढे तुमचे वाक्य. बघा किती वाक्य तुम्ही बनवू पण शकता, म्हणजे केवळ तुम्ही वाचू शकणार नाही तर तुम्ही बनवू पण शकाल. आणि हे सर्व शब्द जे आहेत हे साईट वर्ड्स आहेत, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सर्वांचा अभ्यास केलेला आहे. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर जरूर पहा, तो व्हिडिओ सर्वांना खूप आवडतो आहे. तुम्हालाही हे सर्व व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करा. कमेंट करून तुम्ही मला याच प्रकारचे जे वाक्य आहेत ते तुम्हाला जे वाक्य बनवता येतील ते कमीत कमी तीन तीन वाक्य तुम्ही प्रत्येकानं मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. ओके, काळ बदलून टाका, एखादं वाक्य प्रेझेंटचं बनवा, एखादं पास्टचं बनवा. अशा प्रकारे तीन वाक्य वेगवेगळे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहेत. इथं लिहिले ह्या चालेल, यापेक्षा वेगळे लिहिले तर उत्तमच. ओके, सो बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की तुम्हाला हे वर्ब आणि त्याचे उपयोग तुम्हाला समजलेत का. आता बघा, हेच वाक्य आपण ॲडजेक्टिव्ह न वापरता असे वेगवेगळे नाऊन पण वापरू शकतो. जसं की he is a student, he is a farmer, तो एक शेतकरी आहे. तर आता मी एक एक एक्झाम्पल सांगितले, तुम्ही वेगवेगळे एक्झाम्पल इथून तयार करा. आता बघा, या वॉजच्या इजच्या ऐवजी आपण वॉज घेतलं तर भूतकाळी वाक्य तयार होतील, म्हणजे he was brave, तो शूर होता. किंवा she was a doctor, ती एक डॉक्टर होती. ओके, किंवा she was a teacher, ती एक शिक्षिका होती.
तशाच प्रकारे बघा, राम अँड सीता जर आले तर आपल्याला आर वर्तमान काळात आणि भूतकाळात वर घ्यावं लागतं. आता त्यानंतर बघा, हे सर्व तुम्हाला मी सिंग्युलर सांगितले, इथे एक प्लुरल फॉर्म सांगितला. त्यानंतर प्लुरल फॉर्म बघूया आपण. You, we, they. You singular पण पाहायचा आहे आपल्याला आणि you plural form पण पाहायचा आहे. यू एकवचनी आलं तर वाक्य कसे होतील बघा. You are a student, you are a girl, you are a boy, you are a housewife, you are a teacher, या प्रकारचे वेगवेगळे शब्द तुम्ही घेऊ शकता. यू आर अ, पण लक्षात ठेवा, यू ज्यावेळेस तुम्ही सिंग्युलर म्हणून वापराल त्यावेळेस तुम्हाला अ घ्यावं लागेल आणि याच्या पुढचं नाऊन हे सिंग्युलरच घ्यावं लागेल, म्हणजे त्याला एस ई एस लावू नका. You are a student, a student, S लावायचं नाही शेवटी ह्याला. ओके, आता वी, वी अनेक वचनी आहे. वी आर, बघा आता कसा बदल होत असतो. तर स्टुडंटच्या ऐवजी आपल्याला इथे घ्यावं लागतं स्टुडंट्स, स्टुडंट्स, कारण हे अनेकवचनी फॉर्म आहेत. We, दे आणि यू. You अनेकवचनी सुद्धा येतो. अनेकवचनी यू आला तर मात्र तुम्हाला अशा प्रकारे नाऊनच्या शेवटी एस ई एस फॉर्म लावावा लागतो, म्हणजेच त्याचं अनेकवचन करावं लागतं. We are students, आता इथे अ घ्यायचं नाही. We are students, we are boys, we are teachers, we are farmers. तसंच they, they are students, they are boys, they are teachers, they are farmers. म्हणजे we, we are students म्हणजे आम्ही विद्यार्थी आहोत, they are students म्हणजे ते विद्यार्थी आहेत. ओके, त्यानंतर यू, you plural form जर असेल तर तुम्ही कसं वापरणार आहात? प्लुरल फॉर्मसाठी सुद्धा आपल्याला घ्यावा लागतो हा आरच. सो वाक्य होईल you R students, तुम्ही विद्यार्थी आहात. You are a student, बघा अ आलं तर तू एक विद्यार्थी आहेस, प्लुरल आलं तर you R students, तुम्ही विद्यार्थी आहात, आहात. ठीक आहे, म्हणजे एकवचन आणि अनेकवचनच्या मराठी अर्थामध्ये फरक पडत असतो. स्टुडंट्स हे काळजीपूर्वक लक्षात घ्यायचे, कारण ट्रान्सलेशनचे जे क्वेश्चन येतात एट नाईनपासून ट्वेल्थपर्यंत, तर त्यामध्ये हे छोट्या छोट्या गोष्टी पाहिल्या जातात आणि मग तुमच्या वाक्यांना मार्क्स पडतात. सो तिथे आपल्याला एकही मिस्टेक करायची नाही. तर त्यासाठी बघा, you are a student, तू एक विद्यार्थी आहेस, आणि अनेकवचनी असेल तर you R students, तुम्ही विद्यार्थी आहात. ओके, we R students किंवा वी आर बॉईज, आम्ही मुलं आहोत. वी आर टीचर्स, आम्ही शिक्षक आहोत.
They are farmers. ते शेतकरी आहेत. या पद्धतीनं आपल्याला हे बदल करावे लागतात. सो स्टुडंट, आता बघा, गंमत इथे आहे की तुम्ही कशा पद्धतीनं आज वाचून दाखवणार आहात. तर पहा आता क्विकली की कशा पद्धतीनं तुम्हाला वाचता येतं. सी, जो मी तुम्हाला इथे प्रूफ दाखवणार आहे की तुम्ही स्वतःच इंग्रजी वाचणार आहात. तर मुलांनो बघा, व्हिडिओ तुम्ही पॉज करणार आहात. सी here, इथे मी तुम्हाला दोन वेगवेगळ्या प्रकारचे पॅरेग्राफ लिहिलेले दिसतील, दोन कलरमध्ये वेगवेगळे वाक्य लिहिलेले आहेत आणि तुम्ही, मी एक मिनिटाचा वेळ देते तुम्हाला, मी थांबते एक मिनिट. सो एक मिनिटामध्ये तुम्ही स्वतः हे वाचायचं आहे किंवा तुम्ही व्हिडिओ पॉज पण करू शकता आणि व्हिडिओ पॉज करून हे वाक्य सर्व तुम्ही म्हणून पाहायची आहेत. Okay, your time start now. आता तुम्ही वाचून पहा ही सर्व वाक्य, बघा शंभर टक्के जमणार आहेत. ओके, मी थांबते एक मिनिट, काही सेकंद थांबते, तोपर्यंत तुम्ही वाचून पहा ही वाक्य तुम्हाला वाचता येतात का. ओके स्टुडंट, मी यापेक्षा जास्त थांबत नाही कारण व्हिडिओ लांब होतो उगाचच, परंतु तुम्ही हे सर्व वाक्य नीट वाचणार आहात. तुम्ही व्हिडिओ पॉज करून थांबायचा आहे इथं. ओके, तुमचा व्हिडिओ थोडा वेळ थांबवा इथे आणि मग ही वाक्य सगळी तुम्ही वाचा. ठीक आहे, आणि ही तुम्ही वाचलेली वाक्य तुमच्या आईला वडिलांना वाचून दाखवा की बघा बघा मम्मी मला वाचता येत आहे, पप्पा बघा मी वाचू शकते आहे, मी वाचू शकतो आहे. तर पहा, हे आता तुम्ही वाचलेलं बरोबर आलेलं आहे का हे पाहण्यासाठी पुन्हा व्हिडिओ सुरू करणार आहात तुम्ही आणि तुम्ही पाहणार आहात की हे वाक्य तुमचे बरोबर आहेत का. बघा, आता हे वाक्य ह्या शब्द असणार आहे I am, I am a student. Okay, I am a student. See, हे एक वाक्य झालेले, फुल स्टॉप दिसतो इथे, आपण थांबायला पाहिजे थोडंसं आणि मग दुसरं वाक्य वाचायला पाहिजे. I am clever, clever, I am clever. Okay, I am clever and brave, and brave. Okay, बघा हे तुम्ही वाचू शकणार आहात. इथं थांबायचे थोडं. I am not rich, I am not rich. जे वर शब्द लिहिलेले आहेत मी I am, ते मी पुन्हा इथं लिहित नाही आहे कारण ते तुम्हाला लिहून झालेले आहेत, पाहायचे असतील तर वर पाहू शकता. I am not rich, पुन्हाच थांबायचे थोडंसं. My father, my father My father is. जर तुम्ही मागच्या व्हिडिओतले सर्व साईट वर्ड्स मी सांगितलेले तुम्ही जर लर्न केलेले असतील, मी सांगितलं होतं मागच्या वेळेस, पालकांना सुद्धा विनंती केली होती की त्यांनी ते पाठ करून घ्यायचे आहेत, ते जर तुम्हाला येत असतील तर बघा यातला शब्दन शब्द तुम्हाला वाचता येईल. Is again a farmer. Okay, is a farmer. My brother, my brother, my brother is a doctor. My brother is a doctor. Ram was, Ram was my friend. Sita, Sita. बघा आता सीताचं हे स्पेलिंग किंवा कुठलाही नवीन नाव जर लिहिलेलं असेल तर त्याचं स्पेलिंग कसं वाचायला पाहिजे, वेगवेगळे स्पेलिंग कसे लिहायचेत, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे उपलब्ध. तर त्याचे जे काही रूल्स आहेत ते एक वेळेस पहा. एक वेळेस पाहिलं की तुम्हाला कुठल्याही नावाचं स्पेलिंग लिहिता येईल. तर तोही व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो जरूर पहा. Sita was my neighbour. Okay, neighbour, neighbour असंही वाचू शकता, ॲक्च्युअल उच्चार असतो नेबर. ठीक आहे. Ram and Sita were, Ram and Sita were my good friends. We, we are kind, we are kind. You are a new student, you are a new student. You will be, you will be my good friend, my good friend. Sita was not clever, Sita was not clever. Okay, आपण जे वाक्य घेतले होते त्यामध्ये नकार घेतला की नकारार्थी वाक्य तयार होतात. बघा आता इथं वाक्य आपण पाहिले होते की he is brave, इजच्या सोबत तुम्ही इथे नॉट घेतला, he is not brave, तो शूर नाही, असे नकारार्थी वाक्य तयार होतात. ह्या वॉजच्या पुढे नॉट घेतला, he was not clever, तो हुशार नाही. She was not tired, ती थकलेली नाही, उगच म्हणतीये, she was not tired. So अशा प्रकारे हे सगळे वाक्य ह्याच्या पुढे नॉट लावलं, is, was, वर या हेल्पिंग वर्बच्या नंतर नॉट लावलं की तुमचे सगळे वाक्य निगेटिव्ह अर्थाचे तयार होतील. बघा स्टुडंट, आजच्या व्हिडिओमधनं तुम्ही केवळ वाचतच नाही आहात तर तुम्ही किती प्रकारचे वाक्य शिकला आहात आणि ते प्रत्येक प्रकारचे वाक्य तुम्ही जरूर लिहून पहा. कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही कमीत कमी तीन वाक्य हे तुम्ही मला लिहून पाठवणार आहात. कुठल्याही प्रकारचे लिहा, काळातले लिहा, ॲमिजारचे लिहा, वॉजवरचे लिहा. ओके, सो बघा स्टुडंट, अशा पद्धतीनं हा पॅरेग्राफ तुम्ही वाचलेला असणार आहे डेफिनेटली. थोडेसे हार्ड आणि थोडेसे वेगळे, थोडेसे अगदी थोडेसे हे वाक्य बघूया. We were best friends, We were best friends in childhood. Childhood, H double O D, hood, in childhood. They were, they, they were late. They were late for dinner. For, they were late for dinner. आणि स्टुडंट, तुम्हाला हा दोन्ही पॅरेग्राफ कुणाकुणाला वाचता आले त्यांनी सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये जरूर नाव लिहून पाठवा की मला हे वाचता आले, मला दोन्हीही पॅरेग्राफ्स वाचता आले, मला एक पॅरेग्राफ वाचता आला, असं तुम्ही जरूर लिहून पाठवा. She was a talented singer. She was a talented, okay, talented. She was a talented singer. Singer. Okay student, जे खूप बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी मी हे शब्दांचे उच्चार पण इथे लिहिलेले आहेत, जेणेकरून की ते नंतरसुद्धा पुन्हा वाचून पाहू शकतात. जर एखाद्याला जर मागचा व्हिडिओ पाहिला असेल आणि तुम्ही त्यातले शब्द केले असतील तर यात तुम्हाला अडचण येणारच नाही. तुम्ही हे पालकांना नक्कीच वाचून दाखवले असतील, पण ज्यांना जमणारच नाही त्यांच्यासाठी मी हे लिहिलेलं आहे. He was reading a book. He was reading, reading, reading a book. Okay. The house was big but empty. Empty. Okay, empty. The house was big but empty. बघा इथं दोन यम पी आणि टी हे सगळे कॉन्सनंट एकत्र आलेले आहेत. कॉन्सनंट एकत्र आला की असा जोड शब्द तयार होतो. त्याचे पण रूल्स मी तुम्हाला या रीडिंगच्या सिरीजमध्ये सांगितलेले आहेत. एकदा स्टुडंट मी तुम्हाला सांगते की रीडिंगचा जे काही आपले आत्तापर्यंत पंचवीस एक व्हिडिओ झाले असतील तर ते व्हिडिओ तुम्ही जरूर पाहायचे आहेत. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सगळ्यांची लिंक जरूर टाकते. Okay. My hair was longer last year. Okay, longer last year. Hair जर तुम्हाला वाचता येत नसेल तर हेअर. ओके स्टुडंट, तर मी आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्ही या अगोदरचे व्हिडिओसुद्धा पहा. नवनवीन येणारे व्हिडिओज खूप वेगवेगळ्या युक्त्यांनी मी घेऊन येणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवणार आहात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, कारण खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ट्रिक्ससहित मी तुम्हाला इंग्रजी वाचन शिकवत आहे. आता कुणीही म्हणणार नाही की मला इंग्रजी जमत नाही. जर या अगोदरचा व्हिडिओ पाहिले नसतील तर तेही जरूर पाहायचे आहे. आता पालकांना मुलं नक्कीच वाचून दाखवलं असणार आहे मुलांनी. तर मुलांनो नसेल दाखवलं तर जेव्हा पालक येतील तेव्हा त्यांच्यासमोर हे जे आपण दोन पॅरेग्राफ्स लिहिलेले आहेत ते जरूर वाचून दाखवा. आणि याच पद्धतीच्या वेगवेगळ्या वाचनाच्या सिरीजमधील आणखी वेगवेगळ्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी पाहत रहा आपलं चॅनल, तुमचं आवडतं channel Easy English Grammar for eight nine ten. Thank you student, thank you for watching.